मनापासून स्वागत आहे. आणि लवकरच एक लाख फॅमिली कंप्लीट होणार आहे आणि करा लवकर एक लाख. फक्त दोन हजार पाहिजेत बघा, दोन हजार सातशे काय तर पाहिजे आहेत. आणि जास्त सांगत नाही मी आता तुम्हाला. वैरण कापून होईस्तोवर होत्यात का बघा, ट्राय करा. दिसत नाही काय मी तिकडं? थांबा, इथं ठेवतो आता कापलेल्या वैरण. मित्रांनो, एक लाख सबस्क्रायबर कंप्लीट व्हायला फार गरज पाहिजे, गरज आहे तुमची सगळ्यांची, तर करा लवकर. आणि आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी आपल्याला सबस्क्राईब केलेला, हिच्या आईला बेडूक कसलं उडी मारलं रे पुढ्यातनं, घाबरा कुठला गेला हो तिकडे. चला बिंडा बांधतो थांबा. करा मित्रांनो, लाईक करा लाईव्हला. आणि एक lakh followers sorry subscribers complete व्हायला फक्त दोन हजार आठशे आठशे पण नाही, दोन हजार सात फॉलोअर्स सबस्क्रायबर पाहिजेत. तर लवकर करा, पटापटा करा. आणि आपल्या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ, जबरदस्त कॉमेडी व्हिडिओ असतात असं माझं म्हणणं नाही, तर एक लाख फॅमिलीचे म्हणणं आहे आपल्या. तर जाऊन बघा आणि तुम्हाला पण आवडणार, कारण की एक लाख लोकांना आवडले म्हटल्यावर तुम्हालासुद्धा आवडणार. जावा लवकर लवकर पटापटा जाऊन करा सबस्क्राईब. आणि वैरण कापत कापत लाईव्ह कसं घ्यायला लागलोय बघा. आणि एक लाख फॅमिली कंप्लीट झाल्यानंतर आपलं काय काम आहे सोशल मीडियावर, आम्ही का आलो, सगळं डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तोपर्यंत एक लाख फॉलोअर्स सबस्क्रायबर्स कंप्लीट लवकर करा. आणि आपल्या व्हिडिओ जाऊन बघा, तुम्हीसुद्धा कमेंट करून सांगा. भरपूर लोक आपल्याला कमेंट करून सांगतात व्हिडिओ तुमचं जबरदस्त आहेत, रोज बनवत जावं म्हणून. आणि आम्ही तुमच्या आग्रहास्तव रोज बनवतोय आणि तुम्ही जेवढे आग्रह करशीला तेवढं आम्हालासुद्धा छान वाटतंय व्हिडिओ बनवायला. त्यामुळे प्रत्येक व्हिडिओमध्ये कमेंट करत जावा छान झाले म्हणून.
हे बघा बिंडा असा बांधा, पिंड असं बांधायचा बघा बिंडा. कुठं पाहिजे तिथं प पाहिजे तसं फेका, काही होत नाही, काही काही होत नाही. एवढं खतरनाक बांधले. आणि स्क्रीनवर डबल क्लिक केला तर लाईक होतोय लाईव्हला. लाईव्हला लाईक केला तर भरपूर लोकांपर्यंत आपला लाईव्ह पोचतो आणि त्यामुळं करा लाईक. मुंग्या आहेत का रे इथं मित्रांनो? थांबा, इथे एक बिंडा ठेवतो आणि त्या बिंड्याला उभा करतो. थांबा, हां चला, आत्ता कापायला टेन्शन नाही. पटापटा एक lakh followers complete, sorry subscriber complete करा. कारण की एक लाख सबस्क्रायबर कंप्लीट केला तर काय होणार आहे, तर चंदगड तालुक्यात, कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुक्यात एक लाख सबस्क्रायबर असलेलं चॅनल पहिलं आपलं होणार आहे. आणि त्याच्याही पेक्षा चांगली गोष्ट म्हणजे चंदगड तालुक्यात, कोल्हापूर जिल्ह्यात कामेवाडी गावात सिल्वर प्ले बटन पहिल्यांदा अमेरिकेतून यूट्यूबकडनं आपल्या गावाला येणार आहे. त्यामुळं करायला लागतंय तुम्हाला लवकर सबस्क्राईब फॉलो करायला लागतंय. आणि फक्त यूट्यूबवर थांबू नका, इन्स्टावर पण आपले व्हिडिओज फोटोज असतात आणि फेसबुकवर आपले काही चांगले बोल असतात, तर फेसबुकला सुद्धा फॉलो करा, इन्स्टाला सुद्धा फॉलो करा. आणि इथं एक लाख लवकर कंप्लीट करा मित्रांनो, अत्यावश्यक आहे. कारण की भरपूर दिवस झाले प्रयत्न करत होतो आणि त्या प्रयत्नाला यश मिळायची वेळ आलेली आहे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं. त्यामुळे वैरण कापत कापत लाईव्ह घेतलोय मित्रांनो, तुम्हाला सांगायचं म्हणून. करा पटकन करा, वेळ घालवू नका. एक लाख आता वैरण कापून बिंडा होईल, एक लाख सबस्क्रायबर आपल्या चॅनलवर दिसायला पाहिजेत मला.
ह्या अर्ध्या तासात एक लाख सबस्क्रायबर कंप्लीट व्हायला पाहिजेत, कारण की भरपूर लोकांचं प्रतिसाद आहे आणि आपले व्हिडिओ सगळ्यात महत्त्वाचं, तुमचे व्हिडिओ खरोखर एकदम गावठी फार छान असतात असं कमेंट असल्यामुळं लई भारी वाटते आपल्याला आणि त्यामुळेच आपल्याला रोज व्हिडिओ बनवायला अजिबात म्हणजे कंटाळा येत नाही, अजिबात असं म्हणजे माइंड फ्रेश असते, नवनवीन आयडिया येतात, नवनवीन कॉपी करावं असं वाटत नाही काही. म्हणजे आपल्याला एवढा मोठा प्रतिसाद भेटत आहे म्हटल्यावर आपण स्वतःचं ओन कंटेंट द्यावं असं वाटायला लागते आणि त्या ओन कंटेंट हुडक हुडकण्यात हुडकण्यात एवढं जबरदस्त नवनवीन आयडिया येतात ना, खतरनाक आयडिया येतात मित्रांनो. त्यामुळं कमेंटमध्ये जास्त तुम्ही फोकस करत जावा, जेवढं आपल्याला कमेंट करशील तेवढं छान छान आयडिया भेटत जातात, कारण की माइंड एकदम मस्त होतं. तुला इकडे एक बिंडा नंतर सेपरेटच बांधतो. तुम्हाला छान असं निसर्ग आपलं दाखवतो, थोडंसं वाट बघा. आणि स्क्रीनवर डबल क्लिक करा मित्रांनो, सुपर चॅट कोण करणार असला तर करू नका, कारण की आपण पैशासाठी वगैरे लाईव्ह घेत नाही. तर स्क्रीनवर डबल क्लिक करून आपल्या लाईव्हला लाईक करा. असं असते बघा शेतकऱ्याचं जीवन, गावाकडच्या पोरांचं, गावाकडच्या लोकांचं जीवन. गावाकडं जे मेहनत आहे, गावाकडे जे कष्ट आहे ते कुठंच नाही. आणि गावाकडचा जो समाधान, गावाकडचं जे आनंद आहे, गावाकडचं जे निसर्ग आहे, गावाकडचं जे प्रतिकूल वातावरण आहे ते सुद्धा कुठंच नाही. का आहे भरपूर दिवसानंतर लाईव्हला आलोय, त्यामुळे नाराज करू नका मित्रांनो. एक लाख झालं पाहिजे बघा. आता माझा हे वैरण कापून विस्तोवर एक लाख झालं तर मला जेवढा आनंद होईल, जेवढा खुशी होईल, गगनात मावणार नाही. गगनात करा मित्रांनो पटकन सगळ्यांनी स्क्रीनवर एकदा डबल क्लिक करून लाईक करून घ्या लाईव्हला. लाईव्हला लाईक करायला लागतंय तुम्हाला सगळ्यांना. आणि आता भरपूर लोकांपर्यंत आपलं लाईव्ह पोचणार नाही, मग लाईव्हचा फायदा होणार नाही. असा बिंडा बांधला का नाही, कुठं पाहिजे तर कसं पाहिजे तसं आपटा की आदळआपट करा, काही फरक पडत नाही. हा आहे काय, काहीही फरक पडत नाही, काहीही. करा मित्रांनो, लाईक करा, स्क्रीनवर डबल क्लिक करा, आपल्या लाईव्हला लाईक करा. जास्त मागणं का विचारत नाही तुमच्याकडनं, आपल्याला फक्त दोन हजार सहाशे सबस्क्रायबर करायचे आहेत, कारण की एक लाख सबस्क्रायबर आपलं यूट्यूब चॅनल होणार आहे आणि आपल्या तालुक्यात पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते आहे आपल्यासाठी. कुठल्याही आमदार खासदारपेक्षा कमी नाही ना ही गोष्ट. जरा इकडे ठेवतो म्हणजे मी असं जाणार आहे आता, इथं ठेवतो आता. ऐ कुठे केलं. तर मित्रांनो नाराज करू नका, कमीत कमी दोन हजार सहाशे पाहिजेत ना, त्यातलं निम्मं करा, तेराशे सबस्क्रायबर करून टाका. उद्या होऊ देत मग एक लाख. कसं पण उद्या मंगळवार आहे, मग तिथं जाऊया आपण भावेश्वरी देवीला. एक लाख झालं तर भावेश्वरी देवीला जाऊन तिथंच मंदिरात मस्तपैकी सेलिब्रेट करू आपण पाया पडून देवाची देवीची. करा मित्रांनो सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला सांगायला लागलं नाही पाहिजे. आणि सबस्क्राईब नुसतं करा करा म्हणत नाही, चांगले चांगले व्हिडिओ आहेत, कॉमेडी, तुम्ही पोट धरून आडवं पडून पडून हशीला असले कॉमेडी आहेत आपल्या चॅनलवर, ते बघण्यासाठी सबस्क्राईब करा. नुसतं आपल्याला सबस्क्रायबर एक लाख करायचं आहे म्हणून नको, तर आमचे व्हिडिओ बघून तुम्ही हसून आनंदी राहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि आपण आपण सुद्धा आनंदी राहण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा. किती झाले? पाच सहा झाले वाटतं आत्ता मगाच्यानं कापून कापून. दोन तीन चार पाच सहा, आत्ता सहा झालेत, सात, अजून सात आठ नऊ. हे गिड्ड लागा लागले आता, पुढं जायला पाहिजे वाटतं.
इथे कापतो, इथे कापतो, म्हणजे नऊ होतात आणि तिकडे पुढे जातो. तोपर्यंत करा सबस्क्राईब करा आणि स्क्रीनवर डबल क्लिक करून लाईक करा लाईव्हला. एवढं सांगायला लागायला नको पाहिजे. केला काय? लाईक करा, लाईक. आता इथे एक बिंडा कापूया, इथे एक पेंडी कापूया, बिंडा नाही पेंडी. हे बघा, एक पेंडी कापतो आणि तिकडे जातो. तर मित्रांनो केलाय का नाही अजून? मला फोन एक यायला लागला, इम्पॉर्टंट कॉल असणार. मंडळी बस आजच्या पुरतं एवढंच. तर करा तुम्ही अजून जाऊन चॅनलवर व्हिजिट करा आणि खरोखर हसताय तुम्ही मन भरून, मन मोकळं होण्यासारखं. एवढं सांगू इच्छितो मी, जास्त बोलणार नाही आता. मला पण फोन यायला लागला आहे. एक लाईक केला असता तर अजून भरपूर लोक एवढ्याच वेळेत आपल्याबरोबर जुळली असतीत. तर कुणी लाईक केलं नाही, काय एवढा काय प्रॉब्लेम नाही, काहीतर मजबुरी असतं तुमचं सगळ्यांचं, तर असू दे. तर चॅनलवर व्हिजिट करा एकदा नक्की आणि बघा, म मन मोकळं होईस तर नक्की असणार म्हणजे असणार. आणि तुम्ही जे आतापर्यंत आपल्याला प्रेम सहकार्य सगळं करत आहे असंच शेवटपर्यंत असू दे, कारण की आपल्याला एक मोठं काम करायचं आहे आणि लवकरच तुमच्या सगळ्यांच्या समोर मांडण्याचं एक स्टेज, एक प्लॅटफॉर्म आपल्याला भेटत आहे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं. तर भेटू आपण लवकरच, तोपर्यंत जावा, व्हिजिट करा चॅनलवर आणि सगळे व्हिडिओ बघा एकाकडनं आणि लवकर एक लाख सबस्क्रायबर कंप्लीट करा. फार मोठी इच्छा आहे मित्रांनो, कारण की करोडो लोक आज यूट्यूब, इन्स्टा, फेसबुकच्या नादानं काहीतरी करण्याचा प्रयत्न करत आहेत, खरं अजून त्यांना सक्सेस भेटलेलं नाही आणि आपल्यालासुद्धा एवढं म्हणजे शंभर टक्के सक्सेस भेटलेलं नाही. खरं त्या शंभर टक्केमधलं पहिला पाऊल आपल्याला भेटलेला एक लाख म्हणजे पहिला पाऊल नाही तर करोडो लोकांमध्ये लाखो लोकांना पण ते अचिव्हमेंट करता आलं नाही आणि त्या करोडो लोकांच्या लाखो लोकांमध्ये माझा नंबर बसले म्हटल्यावर मी मला स्वतःसाठी ते अभिमानाचं गोष्ट समजतो मित्रांनो. तर भेटूया पुन्हा, आजच्यासाठी एवढंच. अजून मला अजून दहा पेंड्या वैरण कापायचं आहे. तर चला बाय बाय. बाबा भरपूर दिवसानंतर लाईव्ह घेतल्यामुळं मला समजत पण नाही लाईव्ह कट कर कुठं करायचं आहे. बाय बाय, भेटूया.